नमस्कार, मी गणेशदास गायकवाड, प्रवक्ता, युवा स्वाभिमान पार्टी. मित्रांनो, दिवाळीचा हा आनंदोत्सव साजरा असताना आमदार रविभाऊ राणा यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ताई यशोमतीताई यांना फराळाचा आणि गिफ्ट पाठवलं. त्यावर त्यांनी एवढी आगपाखड केली की हा फराळाचा चिल्लर फराळ आहे. आणि मला एक समजत नाही, अन्नाला तुम्ही चिल्लर म्हणता म्हणजे तुमची बुद्धी किती सुपीक आहे. आज आमदार रवी राणा हे 2 लाख लोकांना किराणा वाटतात. यांनी रविभाऊ राणा आणि नवती राणांनी या दिवाळीचा जो फराळ आहे सर्व कर्मचाऱ्यांना, जे काही वरिष्ठ आहेत, जे पदाधिकारी आहेत, माजी आमदार आहेत, नगरसेवक आहेत, कलेक्टर आहे, SP आहे, CP आहे, यांच्या घरी दिवाळीचा त्यांनी किराणा नेला. एकाने असं म्हटलं नाही की हा चिल्लर किराणा आहे. तुम्ही अन्नाला चिल्लर म्हणता म्हणजे आता तुमची बुद्धी किती चिल्लर झाली. हा विषय असा योग्य वाटत नाही. कारण मला एक म्हणायचं आहे, बरं एवढ्यावर त्या थांबल्या नाही. तुमचे बाबा बारदाना शिवत होते, मी करोडपत्याची अवलाद आहे, कशाला हा घमंड करता तुम्ही? असं गर्व करू नये. रावणाचं गर्व चाललं नाही. अशा प्रकारची रावणाची लंका सुद्धा जुळून खाक झाली गर्व केल्यामुळे. मला हे म्हणायचं आहे की आमदार रवी राणा यांनी पाठवलेला किराणा, बरं तुम्हाला यंदाच पाठवला का? दरवर्षी तुम्हाला किराणा पाठवतात, त्यावेळेस तुम्हाला तो चिल्लर दिसला नाही. परंतु जेव्हा रवी राणाचा तुम्ही पराभव करण्याचा प्रयत्न केला आणि रवी राणा चौथ्यांदा निवडून आलेत आणि तुम्ही पडल्या, त्याच्यामुळं तुमची जळफळाट झालेली आहे. तुमच्यामध्ये अहंकार दाटून आलेला आहे की एक सामान्य कुटुंबातला माणूस, बारदाना शिवणाऱ्याचा पोरगा चारदा आमदार कसा होतो हेच बघायचं आहे की नाही, अशा या रचनेने तुम्ही बोलतात. मला विषय एवढाच आहे की आपण अशा प्रकारची निंदा करणे, कोणाची, कोणाच्या वडिलावर बोलणे हे आपल्या सारख्याला, मंत्री राहिलेल्या बाईला, आमदार राहिलेल्या बाईला शोभतं का हे तुम्हीच स्वतः ठरवायचं आहे. तुम्ही ते किराणा.